नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, mpscच्या विरोधात विद्यार्थी न्यायालयात निकालाच्या बाबत गोंधळ काय आहे संपूर्ण update आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, mpscच्या विरोधात विद्यार्थी न्यायालयात गेलेले आहे आणि कोणत्या तर मॅटमध्ये, आणि जाण्याचं कारण काय ते सुद्धा या ठिकाणी स्पष्टरित्या देण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, भरती प्रक्रियेतील पसंतीक्रम हा महत्त्वाचा घटक वगळून थेट शिफारसपत्र उमेदवारांची यादी जाहीर केल्याने संताप व्यक्त करण्यात आलेला आहे. पसंतीक्रम म्हणजे कोणता, तर आपण विविध परीक्षा ज्या देत असतो, एका परीक्षेमध्ये जर विविध पोस्ट असल्या किंवा, अ, त्याचं जे ठिकाण असलं पोस्टचं ते जर वेगवेगळं असलं तर आपल्याला त्या ठिकाणी प्रेफरन्स देता येतो, म्हणजे पसंतीक्रम देता येतो. पण पहा मित्रांनो, पस-, पसंतीक्रम देऊनही जर तुम्हाला थेट या ठिकाणी शिफारस पत्र मिळत असेल तर त्या पसंतीक्रमाचा उपयोग काय, त्याच्याने या ठिकाणी विद्यार्थी जे आहेत ते संतापलेले आहेत. दुसरं तुम्ही पाहू शकता, mpsc कडून कोणताही प्रतिसाद मिळाला नसल्याने विद्यार्थ्यांनी चढली मॅटची पायरी. म्हणजे अगोदर विद्यार्थ्यांनी आयोगाला या ठिकाणी जे आहे ते विनंती केलेली होती, पण त्या ठिकाणी आयोगाकडून कोणताही प्रतिसाद न मिळाल्याने विद्यार्थी मॅटमध्ये गेलेले आहेत. नंतर पसंती क्रमाबाबत सोमवारपर्यंत उत्तर दाखल करण्याचे मॅटचे mpsc ला निर्देश, या ठिकाणी मॅटने mpsc ला म्हणजेच आयोगाला निर्देश दिलेले आहेत की सोमवारपर्यंत पसंती क्रमाबाबत उत्तर दाखल करावे. आणि त्यानंतर पहा मित्रांनो, कर सहाय्यक दोन हजार तेवीसचा निकाल चुकीच्या पद्धतीने निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. पी एस आय दोन हजार एकवीस निकाल सुद्धा अपात्र खेळाडू पात्र केले आहेत. याबाबत अद्यापही mpsc ने कोणतेही उत्तर दिलेले नाही. म्हणजे कर सहाय्यक जो तो दोन हजार तेवीसचा गट क मधील निकाल जो लागला होता कर सहाय्यक या पदाचा, त्याबाबत चुकीच्या पद्धतीने निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. त्यावर उमेदवारांचा आक्षेप असा होता की काही उमेदवारांची टायपिंग नाही किंवा त्यांनी अप्लाय सुद्धा केलेलं नाही तरी त्यांचं नाव निकालामध्ये आहे. दुसरं, पी एस आय दोन हजार एकवीसचा जो निकाल आहे त्यामध्ये काही स्पोर्ट कोट्यामधून लागलेले उमेदवार आहे आणि त्यावर बऱ्याच उमेदवारांनी आक्षेप घेतलेले आहेत की त्यांच्याकडे स्पोर्ट सर्टिफिकेट जे आहे ते नाही किंवा ते अपात्र ठरलेले आहेत, तरी सुद्धा त्यांची निवड यादीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता विविध अशा बाबी आहेत ज्याबाबत विद्यार्थी या आयोगावर संतापलेले आहेत आणि त्यामुळेच विद्यार्थ्यांनी मॅटची पायरी चढलेले आहे आणि मॅटने सोमवारपर्यंत उत्तर दाखल करण्यासाठी आयोगाला निर्देश दिलेले आहे. तर यानंतर पाहूया की आयोग काय उत्तर देते. दुसऱ्या वृत्तपत्राचं सुद्धा तुम्ही या ठिकाणी, अ, रेफरन्स जो आहे तो पाहू शकता. mpsc ला सोमवारी मांडणार म्हणणे, म्हणजे mpsc जे आहे ते आपलं म्हणणं सोमवारी मांडणार आहे. निकालातील गोंधळाविरोधात विद्यार्थी मॅटमध्ये दाखल झालेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता, राज्य लोकसेवा आयोगाच्या जाहीर केलेल्या कर सहाय्यक परीक्षा निकालामध्ये गोंधळाविरोधात विद्यार्थ्यांनी मॅटमध्ये धाव घेतली असून सोमवारी लोकसेवा आयोगाला मॅटमध्ये त्याबाबत उत्तर देण्यासाठी बोलावण्यात आलेलं आहे. दोन आठवड्यांपूर्वी राज्य लोकसेवा आयोगाच्या वतीने गट क मधील कर सहाय्यक संवर्गाची प्राथमिक निवड यादी जाहीर करण्यात आली होती आणि त्या संदर्भातच हे संपूर्ण प्रकरण आपल्याला दिसते. या ठिकाणी पहा मित्रांनो, विद्यार्थीही ऍक्टिव्ह आहेत आणि तसे आयोगही आपल्याला ऍक्टिव्ह दिसतो. यावर आता आयोगाचं काय म्हणणं आहे तर ते आपल्याला पुढील बातमीत कळेलच. या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.